सबस्क्राईब करा महानुभाव प्रतीती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय Shri_Krishna. मी ईश्वरदास महानुभाव सर्वांचं स्वागत करतो आपल्या महानुभाव प्रतीती पंथ या चॅनलमध्ये. लीळाचरित्रातील मागच्या सत्रामध्ये आपण पाहिलं सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची आणि संतोषाची कशी भेट झाली आणि मग भेट झाल्यानंतर संतोषाला कशी स्थिती झाली, त्याने सर्व सोडून स्वामीसोबत राहणं चालू केलं. गावामध्ये जात असताना एकदा जोगी महात्म्याने त्यांना अडवून धरलं की काय तू भला माणूस जोगी महात्मा आहेस आणि त्या गोस्वामीसोबत राहतो. त्यावर मग संतोष म्हणतो काय झालं राहिलं तर? ते जोगी महात्मे म्हणतात काय तू जोगी लोक जशी मुद्रा वापरतो, तू काठी वापरतो, खापर वापरतो जोगी लोकांसारखं, परंतु आम्हाला काही नमस्कार केला नाही, काही नाही, हे काय तुझं बरोबर नाही. त्या उपरांत मग संतोष त्याला असे आसनं करून दाखवतात की ते म्हणतात साक्षात जणू काही गोरक्षा आहे हा. साडाक्रमाचं ज्ञान विचारायला सांग विचारायला तो बाहेरगावचा पण जोगी येतो त्याच्याकडे, संतोषाकडे. त्या उपरांत काय झालं हे सर्व आपण कालच्या सत्रामध्ये पाहिलं. तो व्हिडिओ तुम्ही अजून पाहिला नसेल तर वर आय बटनमध्ये मी तो व्हिडिओ दिलेला आहे, आय बटनवर क्लिक करा आणि तो व्हिडिओ पहा. आजच्या सत्रामध्ये आपण जाणून घेणार आहोत बाईसा उपाध्यांना काय काम सांगतात की शेवटी स्वामी म्हणतात काय झालं या म्हातारीला अशी काम सांगते. तर नेमका प्रकार काय होता लीळेमध्ये आपल्याला समजणारच आहे. नागदेव भट्ट जे होते महानुभाव पंथाचे पहिले आचार्य, ते नागदेव भट्ट नाही तर हे नागदेव भट्ट दुसरे आहेत. त्यांना स्वामींनी वेद दान दिले. चार वेद जे हिंदू धर्माचा मूळ पाया आहे ते चार वेद नागदेव भट्टांना दिले. कसे दिले आणि त्याचा काय फायदा झाला त्यांना नागदेव भट्टांना हे आजच्या सत्रात सविस्तर समजणार आहे. त्याचबरोबर पारधी निरूपणे, पारधी निरूपणे म्हणजे ज्याप्रमाणे पारधी लोक असतात ते लोक पूर्वीच्या काळामध्ये पारधी करणारे जंगलात गेल्यानंतर विशिष्ट गायन करायचे आणि ते गायन ऐकूनच हरिण जवळ यायचं आपोआप. वेगळ्या वेगळ्या प्राण्यांचे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे पारधी असायचे, गायनाचे प्रकार असायचे आणि त्याविषयी स्वामींनी निरूपण केलेलं आहे ते पारधी कशी असते. आणि अक्षरशः स्वामींनी पारधी गायन चाल गायन चालू केलं त्यावेळेस जे सावज असतात ते सावज स्वामींकडे यायला लागलेले होते आसपासचे, आणि भक्तजन घाबरून जातात आणि मठात जाऊन बसतात. तर हे सर्व लीळा तिन्ही पण आपण आज सविस्तर जाणून घेणार आहोत.
तर कुठेही जाऊ नका, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला सर्व चरित्र व्यवस्थित समजेल. नेहमीच्या प्रमाणे हे स्वामींचे चरित्र नक्कीच तुम्हाला आवडणार आहे आणि त्यामुळे लगेच व्हिडिओला लाईक करा. नवीन दर्शक कोणी आले असतील त्यांनाही स्वामींच्या अशा चरित्रामध्ये रुची असेल तर काय करताय मग, लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवर तुम्हाला असेच दररोज स्वामींचे नवनवीन चरित्र ऐकायला मिळणार आहेत, ते पण अनुक्रमे, पूर्ण ग्रंथ तुम्हाला अनुक्रमे ऐकायला मिळणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केला स्वामींच्या चरित्राचा की सर्वप्रथम तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि सर्वप्रथम तुम्ही स्वामींचं चरित्र श्रवण करू शकाल. तर जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक दोनशे आठ. उपाध्या म्हणये, उपाध्य म्हणजेच जाणो उपाध्य यांना बाईसांनी काम सांगितलं. म्हणये म्हणजे काय तर काम सांगितलं. बाईसी उपाध्यांते म्हणितले बटिका जाये पापत्र साख घेऊन ये. बाईसांनी उपाध्यांना सांगितलं, बटिका जा बरं, जाऊन पत्रसाख घेऊन ये. पत्र म्हणजे पान, साख म्हणजे भाजी. आताच्या भाषेत सांगायला गेलं तर पत्र म्हणजे पाला, साख म्हणजे भाजी. आपण भाजीपाला म्हणतो. बाईसांनी पत्र शाक म्हणजे पहिलं पाला नंतर भाजी सांगितलं. आपण भाजी पहिलं म्हणतो नंतर पाला म्हणतो, हा एवढाच फरक आहे. स्वामी स्वामींसाठीच ते भाजी लागणार होती आणि बाईसा त्यांना म्हणतात जा पत्र शाक घेऊन या, म्हणजे भाजीपाला घेऊन या, आपल्याला लागते. उपाध्य गेले, घेऊन आले, भाजीपाला घेऊन आले. बटिका जाये पा तेल घेऊन ये. बाईसा म्हणतात नंतर बटिकाला जा बरं आता तेल घेऊन ये. गेले उपाध्य गेले, आणले उपाध्यांनी तेल आणून दिलं. बटिका विसरलीये सांबारू घेऊन ये हो. नंतर बाईसा म्हणतात बटिका तुला सांगायचंच राहून गेलं, सांबार पण लागतो, तो घेऊन ये बरं. सांबार म्हणजे कोथिंबीर. सर्वज्ञ म्हणितले काय झाले या म्हातारीयसी, एक वेळ न पुरे दोन्ही वेळ न पुरे, ऐसी विसुगी लावा मा उभाची असेल. स्वामी म्हणतात काय झालं बरं या म्हातारीला, एकदा झालं दोनदा झालं, पाठवतच चालले लेकराला. उपाध्य म्हणजे एक छोटस मुलगा होता, बटिका त्यांना म्हणूनच म्हणायचे. बटिक म्हणजे काय तर छोटा मुलगा, ज्याप्रमाणे चांगदेव भट्ट छोटे होते त्याप्रमाणे उपाध्य होते. तर स्वामींना स्क्यू आली की लेकराला उगाच परेशान करायला बाईसा. आणि शेवटी बघा परमेश्वराला किती जीवाची कणव येत असते, जीवाची क्यू येत असते. त्या लेकराला परेशान होताना स्वामींनी पाहिलं आणि स्वामींची जी सगळ्यात जवळची भक्त होती बाईसा, प्रेमी भक्त, त्या भक्तालाही सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी इथे कोपतात. काय म्हणतात, काय झालं या म्हातारीला, त्या लेकराला परेशान करत आहे. एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं, पाठवणं चालूच आहे, एकदाच सांगता येत नाही का काय काय लागते ते. यायसी विसुगी लावा मा उभाची असेल. स्वामी म्हणतात याला एक विसुगी लावून टाका. जसे लंगडे माणसं असतात, का, काख्यामध्ये कुबड्या वापरतात ते लोकांनी, असे उभे राहतात, उभं राहायचं म्हटलं तर तर तसं स्वामी म्हणतात याला कुबड्या लावा आता आणि उभंच ठेवा त्याला, बसायला काही फुरसतच देऊ नका त्याला, कामामागं काम, कामामागं काम सांगत जा. म्हणजे त्याला उभं ठेवलं असं विसुगी लावून, कुबड्या लावून की खाली बसणारच नाही तो. म्हणलं की तुमचं लगेच कामाला पळेल, म्हणलं की लगेच कामाला पळेल. काहीतरी विचार करा त्या लेकराचा. उपाध्ये उगेची राहिले, उपाध्य गप्प बसतात, फक्त ऐकून घेतात स्वामी काय काय म्हणतात ते. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात का बटिका जाल. स्वामी बटिकांना म्हणतात, म्हणजे त्या लेकराला बोलतात उपाध्याला की का हो बटिका जाणार का तुम्ही आणायला, बाईसांना जे काय सांगितले ते. तरी काई जी बाईसांचे म्हणी येते गोसावियांचे की. बघा किती सुसंस्कारी मुलगा आहे, किती म्हणजे वैचारिक क्षमता किती जबरदस्त आहे त्यांची, थिंक टँक मजबूत आहे. आजकालच्या लेकराचा थिंक टँक काय, फक्त प्ले स्टेशनवर गेम्स खेळणे, मोबाईलवर गेम्स खेळणे, हेच थिंक टँक त्यांचा मोठा होऊन गेलेला आहे. ते पबजी आणि Free Fire, Call of Duty खेळता खेळता एवढे रागिष्ट होऊन गेलेले आहेत लेकरं. थोडासं काही मध्ये आईवडिलांनी किंवा आजी आजोबांना बोललं की एवढे रागवतात, एवढे तमतम करतात, एवढे क्रोधित होतात की काय करतील आणि काय नाही ते त्यांच्या मायबापालाही सांगता येणार नाही. ते त्याच्यासाठी म्हणतात जा रे भाऊ तुला खेळायचं तर खेळ. परिस्थिती अशी झालेली आहे आता सध्या. त्या काळातील लेकरं बाईसांनी तिसऱ्यांदा पाठवलं होतं. काय म्हणतात की जे जे हे काम जे आहे ते गोसावी यायचे की. बाईसा जरी काम सांगत असेल एकदा दोनदा तीनदा माझी बेजारी होत असेल, परंतु शेवटी काम तर देवाचंच आहे. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात जा जा बाईसे कोपती. स्वामींनाही वाटलं लेकरू खूप संस्कारी आहे आणि बघा किती छान उत्तर दिलं त्याने की जे बाईसांचं काम आहे ते स्वामींचं काम आहे, मग जायला ना काय हरकत आहे. आणि म्हणून स्वामी म्हणतात बरं जा जा निघा आता, बाईसा कोपतील पुन्हा अजून म्हणतील तू इथेच आहेस का अजून. पूर्वार्ध लीळा क्रमांक दोनशे नऊ. नागदेव भटा वेदुदान. नागदेव भटांना स्वामींनी वेदाचं दान दिलं.
पदकर नागदेवो भट म्हणती, मज संध्या तुल्य वेदू होई, ऐसे मी गोसाविया ते मागैन. पदकर नागदेव भट्ट ते असे म्हणायचे की मला संध्या तुल्य वेदू होय, जे संध्यावंदनाकाळी ब्राह्मण लोक मंत्रोच्चारण करतात व्यवस्थित लयबद्धतेने, त्याप्रमाणे मला सर्व वेदाचे जे काही रुचा असतील ते आले पाहिजे. जसे लयबद्ध असतात खालीवर व्यवस्थित बोलणे, ज्याप्रमाणे एक उदाहरण म्हणून सांगतो तुम्हाला, एक काव्य आहे, हिंदू विशाल गुण सिंधुरपीह लोके, बिंदू यते विघटितो न करोति किंचित. यामध्ये असं खालीवर उतार वाटतो, व्यवस्थित चालबद्ध लयबद्ध वाटते. ह्याप्रमाणे मला वेदाच्या सर्व रुचा म्हणता आल्या पाहिजे. असं मी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना मागणं मागणार आहे. ऐसी मी गोसावी आते मागेन, दरिसना येती आणि विसरती. परंतु व्हायचं असं, स्वामींच्या दर्शनाला यायचे आणि मागायचं विसरूनच जायचे. स्वामींची मूर्त पाहून बस ते पाहिलं की विसरूनच जायचे, बस असं वाटायचं त्या स्वामींच्या मूर्तीकडे पाहतच राहावं. एकुदी नागदेव भट गोसावी यांची दरिसनासी आले. एके दिवशी नागदेव भट्ट स्वामींच्या दर्शनाला आले. तो गोसावी दानासी पुढारले. स्वामींनीच पुढार दिला, म्हणे मागा तुम्हाला काय दान पाहिजे ते. बघा, या जीवाला आठवण नव्हती काय मागायचं, परमेश्वरच म्हणतात सांगा तुम्हाला काय पाहिजे. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात भटो काई मागा, मागा काहीतरी, आता तुम्ही दररोज इथे दर्शनाला येता. नागदेव भट्ट म्हणतात हो काजी, ठीक आहे मागतो. सबद संक्रमण वेदध्वनी होआवी जी. तर नागदेव भट्ट काय म्हणतात की मला जे वेद आहे ते शब्द संक्रमण वेदध्वनी व्हावाजी, एकदम व्यवस्थित अनुक्रमे शब्दामागून शब्द जसा पोथीमध्ये आहे तसा पाठ राहावा वेदांचा. वेदध्वनी व्हावाजी, जसं मी तुम्हाला उच्चारण करून सांगितलं त्या श्लोकाचं, त्याप्रमाणे व्यवस्थित लयबद्धतेने मला म्हणता आलं पाहिजे. रस्व दीर्घ प्लव जे काही असतात ते व्यवस्थित आलं पाहिजे, कुठेही चुकलं नाही पाहिजे. आता तुम्हाला असं वाटेल चालीचं काय एवढं घेणं देणं आहे, परंतु जुन्या काळातील जे वेद अध्ययन करायचे लोक व्यवस्थित लय पण आली पाहिजे. चाल चुकली म्हणजे तुमचं ग्रंथ पठण चुकला. आता तुम्हाला वाटेल चालीमध्ये ग्रंथपठणामध्ये चूक कशी काय होणार, चाल चुकली तर ग्रंथपठण कसं काय चुकणार. तुम्हाला उदाहरणार्थ सांगतो, तुम्ही गीता जी आहे ती वाचा. अनुष्टुप छंदामध्ये गीता बांधलेली आहे आणि भुजंग प्रयात असे दोन छंदामध्ये गीता बांधलेली आहे. ज्याप्रमाणे अनुष्टुप छंद जर म्हणायला गेलं तर पंधरावा अध्यायाचा जो पहिला श्लोक आहे, ऊर्ध्वमूल मधशाखम अश्वत्थम प्राहुरव्ययम छंदांसी यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित्, हा श्लोक अनुष्टुप छंदामध्ये आहे. आणि जर उदाहरण पाहायला गेलं भुजंग प्रयात छंदाचं तर अकराव्या अध्यायामध्ये श्लोक आहेत काही, पंधराव्या अध्यायामध्ये पण आहेत श्लोक. त्यापैकी एखादा श्लोक तुम्हाला म्हणून दाखवतो. अकराव्या अध्यायातला श्लोक आहे, गुरुन हत्वाणी महानुभावाश्रयो भोक्तुम भेक्षमपीह लोके. हा श्लोक जो आहे हा श्लोक भुजंग प्रयातमध्ये आहे. तर इथे जर तुम्ही लय चुकलात तर शब्द मागे पुढे होऊन जातात. तालीमध्ये जे जे चाल आहे त्या चाल लयमध्ये जर बोललं तर शब्द व्यवस्थित तुटल्या जातात, व्यवस्थित अर्थ त्याचा करू शकतो माणूस ऐकणारा, आणि व्यवस्थित म्हटल्या पण जाते. त्यामुळे ताल लय महत्वाचे असतात. गोविंद प्रभू महाराज ज्यावेळेस ग्रंथ वेदाध्ययन करण्यासाठी गेले होते त्यावेळेस Shri_Govind_Prabhu महाराज त्यांच्या गुरुजींना पण जे तिकोपाद्य वगैरे होते आणि जे विद्यार्थी होते त्यांना पण जर कुठे चाल जरी चुकली तरी श्री प्रभू महाराज म्हणायचे, अरे इथं तुमचं अबत झालं, अबत झालं, अबत झालं बोलायचे. तर त्यासाठी चाल खूप खूप महत्वाची असते. आणि म्हणून ते म्हणतात की व्यवस्थित श्लोक तर पाठ राहिलेच पाहिजे, परंतु ऱ्हस्व दीर्घ उच्चारण सगळं सगळं व्यवस्थित आलं पाहिजे असं मी स्वामींना मागणार आहे. आणि तसंच ते मागतात. सर्वज्ञ म्हणितले, यावर स्वामी म्हणतात, होईल हो, तुम्हाला होऊन जाईल. येतुकेनी संक्रमणासहित वेदू येवो लागला गोसावियाचे ब्राह्मण पद चुकती. येतुकेनी संक्रमणासहित वेदू येवो लागला, पूर्ण व्यवस्थित जसे वेद यायला पाहिजे तसे यायला लागले. गोसावियाचे ब्राह्मण पद चुकती असं बोललो मी, गोसावियाचे नाही ते गावोगावीचे ब्राह्मण पद चुकती. गावोगावचे ब्राह्मण पद चुकून जायचे बोलता बोलता. ते तया ते पुसाविया येती, ते मग पुसायला यायचे याला, हे वेदातला पंडित होऊन गेलेला आहे आता. आणि म्हणून या पंडिताला नागदेव भटाला सर्व लोक आजूबाजूचे विचारायला यायचे. मग पदकर नागदेव भट हे नाव झाले. पहिले नागदेव भटच नाव होतं, परंतु असे पद यांना पाठ झाले, सर्व पाण्यासारखे बोलायला लागले एकदम पटापटा पटापटा. आणि म्हणून सर्व लोक यांना पदकर नागदेव भट्ट असे बोलायला लागले. देवाच्या आशीर्वादामुळे त्यांना ही नामना उपाधी प्राप्त झालेली आहे. अचाट सामग्री झाली, प्रचंड बुद्धिमत्ता वाढली त्यांची, प्रचंड त्यांचं ज्ञान वाढलं. अखंड बोलतची असती, अखंड बोलत राहायचे. कोणी काय आला प्रश्न विचारला की लगेच चालू. उभी गंगा तटी तयाची परक्षे उतरे ऐसा ब्राह्मणूची नाही. उभ्या गंगा तीरी म्हणजे जे गोदावरी नदी आहे त्या उभय तटावर म्हणजेच उभय गंगातीरी, दोन्ही तटावर दोन्ही किनाऱ्यावर असं कोणतंही गाव नव्हतं की तिथे त्या गावातला ब्राह्मण एखादा याच्या परीक्षेला खरा उतरेल असा. अर्थसहित वेदू बोलती, अर्थासहित वेद बोलायला लागलेले होते.
मग गोसावी बीजे केले यावरी तेही ऐसे सपन देखिले. स्वामी उत्तरपंथी निघून गेल्यानंतर त्यांना असं स्वप्न पडलं. स्वप्नी येऊनी गोसावी म्हणतिले काही अजूनी तुझी वडवड न सरे. स्वप्नी येऊन स्वामी त्यांना म्हणतात काय तुझी अजून बडबड न सरे. माझ्याकडची प्रत झेरॉक्स प्रत आहे, त्याच्यामुळे शब्द व्यवस्थित प्रिंट झालेले नाहीत, त्याच्यामुळे ते बडबड आहे ते वडवड बोललो मी, ते बडबड शब्द आहे, प्रिंटिंगमध्ये थोडंसं ते झेरॉक्समध्ये फिकट प्रिंट झालेलं आहे. तर काही अजून तुझी बडबड नसरे, काय रे भल्या माणसं अजून तुझी बडबड संपलीच नाही का? मी तुला वर दिला, मग आता ते कुठेतरी आता थांबलं पाहिजे ना, कोणत्याही गोष्टीला लिमिट पाहिजे असतात. तर हा बडबड करणं चालूच होता स्वामी उत्तरपंथी गेले तरी. येतुके नी ते उगेची राहिले, एवढ्याने ते गप्प बसले. मग ते कौनासही बोलती ना. बघा किती आज्ञा पाळली आणि स्वप्नात येऊन सांगितलं, लगेच पालन झालं त्या स्वामीच्या आज्ञेचं. आणि आपण देवाने किती सांगून सांगून थकून गेले, परंतु आपल्याला काय प्रपंच सुटायला तयार नाही. देव म्हटले मला एक जन्म द्या, जन्म तर जाऊ द्या, दिवसातला एक तास देणं होत नाही आपल्याच्यानं. प्रपंच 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 त्रिवार वंदन प्रपंचाला करतोय आपण. मग परमेश्वराला वाटेल का खरंच आपण वापस यावं म्हणून, किंवा यांना दर्शन द्यावं स्वप्नात तरी म्हणून? नाही वाटणार. आपल्यासारखे माणसं जन्माला येणार आहेत म्हणून तो कंटाळून देव निघून गेले होते. महात्मे आमची जाती तयासी सबद दोन्ही बोलती. परंतु आपल्या महात्म्यांना काय म्हणतात चरित्रकार, आमचे महात्मे जाती म्हणजे महानुभाव पंथाचे, म्हणजेच भट्ट मार्गाचे. त्या काळात भट्ट मार्ग बोलायचे, महानुभाव पंथानंतर नाव पडलं. भट्ट मार्गाचे जर महात्मे गेले तर ते काहीतरी दोन शब्द या महात्म्यांना बोलायचे, कारण हे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीचे शिष्य आहेत, म्हणजेच कुठेतरी यांचेही बंधू लागतात म्हणून. तर अशा प्रकारे या पदकर नागदेव भट्ट आणि स्वामी उत्तरपंथी गेल्यानंतर स्वप्नात येऊन स्वामींनी फक्त आज्ञा दिली तर लगेच त्या आज्ञेचं पालन केलेलं आहे. पूर्वार्ध लीळा क्रमांक दोनशे दहा, पारधी निरूपणे. पारधी लोक जे गायन करतात जंगलात गेल्यानंतर, हल्ली ती कला लोप पावलेली आहे, काही भागामध्ये असेलही कदाचित, मला माहिती नाही, परंतु हल्ली आपण सर्रास पाहतो तर असं काही पारधीचं गायन वगैरे प्रकार उरलेला नाही. एखाद्या फारच कोणत्या तरी कोण्यातरी डोंगरातल्या भागामध्ये एखाद्या काही लोकांना येत असेल तर काय सांगावं. गोपाळ पंडित ते सारंग पंडिताचे मैत्र. गोपाळ पंडित हे सारंग पंडितांचे खूप जवळचे मित्र होते. ते कटकीचे ते कटकीचे होते म्हणजे देवगिरीचे होते. ते सारंग पंडितासवे गोसावियाच्या दर्शनासी आले. ते सारंग पंडितांबरोबर स्वामींच्या दर्शनासाठी आले. ठिटीकारे बैसले.
तो गोपाळ पंडित जो होता तो आढ्यतेने बसतो, एकदम असा घमेंडीमध्ये स्वामी स्वामीच्या समोर येऊन बसतो, नम्रता वगैरे काही नाही, घमेंडीमध्ये बसतो, अहंकारामध्ये. मग गोसावी पुसिले, त्याची अशी आढ्यता पाहून स्वामी विचारतात, आपनिया कवना ठाई परिचो. स्वामींना वाटतं एवढा अहंकार दिसतोय, विचारलं पाहिजे कशाचा अहंकार आहे नेमका. आणि म्हणून स्वामी म्हणतात तुम्हाला काय येते हो, तुमचा कवने ठाई परिचय म्हणजे तुम्ही कोणता ग्रंथ वाचन केलेला आहे, तुम्हाला काय ज्ञान प्राप्त आहे, तुम्हाला नेमकी विद्या काय येते किंवा कोणती कला येते, म्हणून ते असं स्वामी विचारतात त्यांना. जी जी मी पारधीचे वक्तृत्व जाणे. मग तो म्हणतो मी पारधीचे वक्तृत्व जाणतो. पारधी लोक जे वक्तृत्व करतात जंगलामध्ये जाऊन जे गायन करतात आणि त्याच्याकडे वेधतात सगळे सावज, हरिण असेल जे असेल सावज, ज्या सावजाची शिकार करण्यासाठी जो शिकारी जाईल त्या पारध्याने जर तसं गायन केलं तर तो सावज स्वतःहून त्या पारध्याकडे येतो. असं मला वक्तृत्व म्हणजे गायन करता येते. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात शास्त्राधारू की उबेने. स्वामी विचारतात शास्त्राधारे आहे की उभेने, म्हणजे उगाच असंच कोणाचं तरी देखोवेखी ऐकलं आपलं आणि मग त्याचं ऐकून आपण काहीतरी बडबड करायला लागले, असं काही आहे का की शास्त्राधारे आहे? नाजी उभेने म्हणजे मोकळं चाकळं आहे आपलं, काय फार शास्त्रातलं म्हणून तसं काही नाही, मोकळं चाकळं आपल्याला जे येते ते आपण बोलत असतो. सर्वज्ञ म्हणते सावजाचा यावा आणि धुरेचा लाठू बोला पा. स्वामी म्हणतात त्यांना सावजाचा यावा म्हणजे सावज जे काही सिंह असेल, हरिण असेल, वाघ असेल, ते शिकारी करण्यासाठी जे लोक जातात, ज्या शिकाऱ्याची, ज्या सावजाची, त्या सावजाचा यावा म्हणजे त्याला बोलवण्याचं जे गीत आहे तुमचं ते बोलवा, ते गीत चालू करा, तुम्ही बोलून दाखवा आम्हाला. धुरेचा लाठू बोलीला, स्वामी काय म्हणतात सावजाचा यावा आणि धुरेचा लाठू बोला. धुरेचा लाठू म्हणजे काय, ज्याप्रमाणे शूर वीर पराक्रमी जो पुरुष असेल त्याला धूर असं बोलतात. लाठू म्हणजे काय, तर असं गायन की ते गायन ऐकल्यानंतर त्या शूरवीर पराक्रमी पुरुषाला अशी स्फूर्ती यावी आणि युद्ध करावं असं वाटेल, असं गायन तुम्ही करा. तव तवती सावजाचा यावा बोलिला, धुरेचा लाठू बोलिला, परी कोणी रसू अभिनवेना. त्याने मग धुरेचा लाठू पण बोलला, सावजाचा यावा पण बोलला, परंतु कोणताच रस इथे अभिनवला नाही. मग सर्वज्ञ म्हणले पारधी ते काही तुकीची गा. पारधी काय अशी असते का?
मग ते उगेची राहिले, ते गप्प बसले. मग गोसावी पारधी निरोपू आदरिले. मग स्वामींनी पारधीचं निरूपण करणं चालू केलं. सर्वज्ञ म्हणितले जाड वाड कोड कवतिक जाड पारधी सोराची हस्तीची. स्वामींनी मग त्या पारधीचं निरूपण केलं. जाड पारधी कशाची असते तर सोराची हस्तीची, वाड पारधी वाघाची, कोड पारधी हरणरोहियाची, चितळाची, मेदडाची, कवतिक पारधी कोणाची असते ससयाची, तितराची, लवियाची, मास्याची. जाड पारधी कैसी म्हणिजे, जाड पारधी कैसी जाणीजे. इथे स्वामींनीच प्रश्न केला आणि स्वामींनीच उत्तर दिलेलं आहे की जे सावजाचा यावा आहे तो कसा बोलायला पाहिजे. स्वामी बोलून दाखवतात. हुडहुड करी सावज ये, आणि सावज हुडहुड करी यायचं. तो बाईसे मुक्ष करुणी सा अवघी भक्तिजने मठांतू पळो आदरिले. स्वामींनी सावजाचा यावा बोलला की लगेच तिथले जे जंगलातले सावज होते ते यायला लागले. बाईसा मुख्य करून सगळे भक्त भक्तिजन जे होते ते मठांत पळून जाऊन बसले मठामध्ये. राणे राऊत होते तेही पालखती मोडिलिया. राणे राऊत दर्शनाला आले होते, त्यांनी स्वतःच्या पालखन मांड्या मोडल्या होत्या. पळाव्याची आयती केली. बघा, हे मोठे सैनिक होते, सरदार होते, हे पण घाबरून पळायच्या तयारीत होतेच. मग गोसावी तो रसू आखुडीला. स्वामींनी तो रस आखडून घेतला, कमी केला, बंद केला. मग गोसावी धुरेचा लाठू बोलो आदरिले. मग स्वामींनी धुरेचा लाठू म्हणजे जे शूर पराक्रमी पुरुष आहेत त्यांना स्फुरण येण्यासाठी जे काही बोलतात ते लाठू बोलो आदरिले म्हणजे बोलायला लागले. ते राणा राऊताचे हात परजावरी पडिले. जे राणे राऊत होते त्यांच्याकडे जे काही परज होते, तलवारी होते, त्यांच्यावर हात पडायला लागले. बाईसा मुख्य करून अवघी भक्तजने लाठू उपजला. सर्वांना असं वाटायला लागले की आता आपल्याला युद्ध करायचं आहे. राणे राऊत तलवारी काढण्यासाठी तयार झालेले होते. बाईसा मुख्य करून सर्व भक्तजन एकदम असे त्यांच्या ठिकाणी काय झालेलं आहे, शौर्यरस निर्माण झालेला आहे. आता ते जणू काही युद्धावर जाणार आहेत आणि युद्ध करणार आहेत असा रस तिथं अभिनवलेला आहे. मग तेही म्हणितले जी जी हे आम्ही परिसो नेणो मा बोलोनी काई जी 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 आम्ही हे परिसो नेणो कधी ऐकलंच नाही, आम्ही बोलणार कुठून बरं. हे गोसावीची निरूपावे आणि गोसावीची परिसावे, हे स्वामींनीच ऐकावं, स्वामींनीच सांगावं, आमच्या तर कक्षेच्या बाहेरच्या गोष्टी आहेत ह्या. असं ते गोपाळ पंडित बोलतात. सगळी अढ्यता देव काढून टाकतात तिथं. फार सुरुवातीला कसा ठिटी कार्य बैसला, एकदम असा अढ्यतेने बसलेला होता, त्याच्यातला सर्व अहंकारच गायब करून टाकला देवांनी. हे स्वामींचं चरित्र नक्कीच आवडलं असेल तुम्हाला आणि अजून जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच व्हिडिओला लाईक करा. आजच्या या चरित्रातील प्रश्न आहे, उपाध्य जे होते यांच्या ठिकाणी तुम्हाला कोणता गुण दिसला बरं? कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा की उपाध्यांकडे कोणता गुण होता आणि तो तुम्हाला आवडला किंवा नाही, हे मला कमेंट बॉक्समध्ये उत्तर नक्की सांगा. मी तुमच्या उत्तराची वाट बघत आहे.
नवीन दर्शक कोणी आले असतील, त्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवर दररोज स्वामींचे नवनवीन चरित्र तुम्हाला ऐकायला मिळणार आहेत. लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि त्यामध्ये ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे मी स्वामींचे चरित्र अपलोड केलं की सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि सर्वप्रथम तुम्ही स्वामींचे चरित्र ऐकू शकाल. तर भेटूया उद्याच्या सत्रामध्ये स्वामींच्या एका नवीन चरित्रासह. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय Shri_Krishna. दंडवत हो.